मित्रो, आज दुपारी shiv sena नेते आदित्य ठाकरे यांनी मुख्यमंत्री devendra fadnavis यांची भेट घेतली. खरं तर ही भेट आणि त्याच्या आधी म्हणजे ठीक त्याच्या चोवीस तास आधी शरद पवारांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघावर स्तुतीसुमनं उधळली. एकूणच काय तर राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गटाला ही गळती लागलेली आहे आणि uddhav thackeray यांच्या शिवसेनेलाही गळती लागलेली आहे. आता ही लागलेली जी गळती आहे ही एकतर भाजपकडे जाते किंवा अजित पवारांकडे जाते असं एकूणच चित्र आहे. मग या अशा दिवसांमध्ये sharad pawar राष्ट्रवादी गट आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे shiv sena यांनी वेगवेगळ्या माध्यमातून devendra fadnavis, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, नरेंद्र मोदी यांना सुखावणाऱ्या गोष्टी करायला सुरुवात केलेली आणि त्या सुखावणाऱ्या गोष्टींमधून भविष्यात काहीतरी आपल्या पदरात पडेल अशा स्वरूपाची धारणा एकतर या पक्षांमधल्या आमदार खासदारांची आहे किंवा थेट पक्ष नेतृत्वाचीही आहे. आणि त्यामुळेच राज्याचं राजकारण आता आणखी एक वेगळा मोड घेणार का, एक वेगळी करवट घेणार का, एक वेगळं वळण घेणार का अशाच टप्प्यावर जाऊन पोचताना दिसतंय. अर्थात हे दोन्ही पक्ष किंवा या पक्षांचे प्रमुख नेते अगदी थेट काही सांगत नाहीयेत की आम्ही एकमेकांच्या प्रेमात पडलोय किंवा आम्हाला यांच्या प्रेमाशिवाय दुसरा तरुणोपाय नाहीये असं काही सांगायला ते तयार नाहीयेत आणि ते राजकारणात कोणी सांगत नसतं. पण काय चाललंय या सगळ्या राजकीय आखाड्यामध्ये ते मी आपल्याला संक्षिप्त स्वरूपात यथाशक्तीत समजवण्याचा प्रयत्न करणार आहे. नमस्कार मित्र, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, uddhav thackeray यांच्याकडे आता फक्त वीस आमदार शिल्लक राहिलेले आहेत. दुसरीकडे sharad pawar यांच्याकडे फक्त दहा आमदार शिल्लक राहिलेले आहेत आणि या दोघांकडे म्हणजे उद्धव ठाकरेंचंही मागच्या निवडणुकीमध्ये अर्धशतक पार झालेलं होतं आमदारांचं आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीचंही अर्धशतक पार झालेलं होतं. आता दोघांची परिस्थिती अत्यंत विचित्र आहे आणि पक्षातले नेते आमदार हे अस्वस्थ आहेत, कारण विकासाच्या एकूणच गंगेमध्ये हात धुवून आपापल्या भागाची कामं करून घेऊन आपलंही चांगभलं आणि आपल्या मतदारसंघाचंही चांगभलं करून घेण्याचा प्रयत्न या सगळ्या नेते मंडळींचा आहे. पण आता झालंय असं की जसं आपण हिंदी चित्रपटसृष्टीमध्ये पाहतो किंवा सिनेमामध्ये जसं आपण पाहतो की संवादातून आणि सहभागातून किंवा सहवासातून प्रेम खुलत जात, नायिकेचं आणि नायकाचं. अगदी या राजकीय आखाड्यामध्ये सुद्धा तसंच झालेलं आहे. याचं कारण काय, तर आदित्य ठाकरे यांनी devendra fadnavis मुख्यमंत्री झाल्यानंतर तब्बल तिसऱ्या वेळेला त्यांची भेट घेतली. तर त्यांचे वडील आणि त्यांनी विधानसभेचं जे अधिवेशन होतं नागपूरचं, तिकडे devendra fadnavis यांची भेट घेतली होती. आता या दोन्ही भेटींमध्ये काय घडतंय, तर दोन्ही भेटींमध्ये कारणं वेगळी वेगळी आहेत, निमित्त वेगळं वेगळं आहे, पण उद्देश काय आहे, तर फडणवीसांच्या जवळ जाण्याचा, भाजपच्या जवळ जाण्याचा. आता याच्यामध्ये मंगळवारी आणि बुधवारी जे काही राष्ट्रवादीचं अधिवेशन सुरू आहे, तर त्या राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांच्या बैठकीमध्ये थेट शरद पवारांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची स्तुती केलेली आहे आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने कशा पद्धतीत विधानसभेला मतांची नियोजनता किंवा बूथ मॅनेजमेंट आणि प्रचाराची व्यवस्था राबवली याच्याबद्दल त्यांनी अगदी स्तुतीसुमनं उधळलेली आहे. खरं तर sharad pawar हे असं कधी करत नाहीत. ते अगदी जाहीररित्या कुठल्या तरी देवळात गेले, देवाचं दर्शन घेत आहेत किंवा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं किंवा हिंदुत्ववादी विचारांचं काही समर्थन करतायत, असं कधी sharad pawar करत नाहीत. कारण पुरोगामित्व आणि धर्मनिरपेक्षता या सगळ्या गोष्टींवर त्यांचा भर असतो. पण आता हिंदुत्वाची कास धरणाऱ्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची अगदी स्तुतीसुमनांनी त्याला नाहू घालण्यापर्यंत पवारांची मजल गेलेली आहे. निमित्त विधानसभेच्या निवडणुकीचं आहे, पण त्याच्या मागचं सुपर निमित्त काय आहे, तर दिल्लीमध्ये केंद्रीय मंत्रिमंडळात सुप्रिया सुळे यांची वर्णी लावून घेणं. आता तुम्ही म्हणाल की हे काय सांगतायत, तर हे असंच आहे. आणि आत्ता कुठल्याही म्हणजे टप्प्यावर सुप्रिया सुळे या केंद्रीय मंत्रिमंडळात दिसतील आणि जे शरद पवारांचे खासदार आहेत ते एकतर भाजपमध्ये जातील किंवा ते अजित पवारांना जाऊन मिळतील, अशी सुद्धा एक परिस्थिती आपल्याला दिसते. आणि तशाच पद्धतीत इकडे मुंबईमध्ये किंवा राज्यामध्ये uddhav thackeray हे त्याच पावलांवर पाऊल टाकतायत, पण ते त्याहीपेक्षा अधिक जोरकसपणे आम्हाला तुमचं म्हणा असं भाजपला सांगण्याच्या प्रयत्नात लागलेले आहेत. आज आदित्य ठाकरेंनी जी दुपारी भेट घेतली devendra fadnavis यांची, तशी ती संक्षिप्त स्वरूपाची भेट होती, फार काही बराच मोठा वेळ त्यांना मिळाला नव्हता. पण त्यात त्यांनी जे काही पोलिसांचे प्रश्न आहेत, आता पोलिसांचे प्रश्न हे गेली अनेक वर्ष सुरू आहेत, त्यावरती काम सुरू आहे. याच्या आधी uddhav thackeray यांच्या सरकारमध्ये पण ते काम सुरू होतं. त्यानंतर ज्याला आदित्य ठाकरे घटना बाह्य म्हणतात, तर त्या घटनाबाह्य अशा eknath shinde यांच्या सरकारमध्येही त्यावर काम सुरू झालं आणि devendra fadnavis यांच्या माध्यमातूनही काम सुरू झालं. पण जो आदित्य ठाकरे यांचा वरळी मतदारसंघ आहे तो वरळी मतदारसंघ अमूलाग्रपणे बदलून टाकण्याचं काम हे काही आदित्य ठाकरे यांनी केलेलं नाहीये, हे आपण इथे नमूद केलं पाहिजे आणि समजून घेतलं पाहिजे. कारण का तर आदित्य ठाकरे यांच्याबरोबर आणखी दोन आमदार आहेत. ते कोण आहेत? तर ते आमदार आहेत सुनील शिंदे आणि सचिन सचिन अहिर. सचिन अहिर हे विधान परिषदेवर आहेत, सुनील शिंदे हेही विधान परिषदेवर आहेत आणि आदित्य ठाकरे हे विधानसभेत आहेत. पण या तिघांना मिळून जे जमलं नाही ते एकट्या devendra fadnaviसांनी संभाजी झेंडे हे I S अधिकारी म्हाडाचे उपाध्यक्ष असताना त्यांच्या माध्यमातून त्यांना सोबत घेऊन त्यांना कामाला लावून या संपूर्ण बी I T आणि बी डी डी चाळींच्या विकासासाठी एक महत्त्वाचं पाऊल उचललं होतं. त्या विकासाची दृष्टी ही काही आदित्य ठाकरेंकडे नव्हती, पण जेव्हा तो विकास होतोय आणि या सगळ्या नागरिकांना इथल्या जेव्हा पक्की घरं मिळत आहेत किंवा चांगल्या दर्जाची घरं मिळत आहेत हे लक्षात आल्यानंतर शिवसेनेलाही devendra fadnavis यांच्या या निर्णयाची भलामण करावी लागली. आता तेच आदित्य ठाकरे पोलिसांना, निवृत्त पोलीस कर्मचाऱ्यांना आणि अधिकाऱ्यांना मुंबईतच घरं द्या यासाठी गेले होते. टोरन्स कंपनीचा जो काही घोटाळा झालेला आहे, मुंबईमध्ये जवळपास तीन लाख लोक या कंपनीने गंडवलेले आहेत आणि हजारो कोटी रुपयांचा घोटाळा करून या कंपनीचे जे संचालक आहेत त्यापैकी तिघांना तर अटक झालेली आहे, पण काही जण हे नक्की फरार आहेत. तर या कंपनीच्या साठी सुद्धा आदित्य ठाकरे यांनी जाऊन मुख्यमंत्र्यांकडे आपली कैफियत मांडलेली आहे. त्याचप्रमाणे या पोलीस कर्मचाऱ्यांना जो काही दंड लावण्यात येतोय तर तो दंड जो आहे तो कमी करण्याच्यासाठी सुद्धा पोलीस पत्नींना घेऊन, त्यांच्या शिष्टमंडळाला घेऊन आदित्य ठाकरे हे devendra fadnaviसांना भेटले. आता आदित्य ठाकरे हे सगळं करतायत, हे हा काय आहे तर हा भाजपच्या devendra fadnavis यांच्याबरोबर सहवास वाढवण्याचा प्रयत्न आहे. जी चूक शिवसेनेनं केली आहे असं भाजपला वाटतं, त्या चुकीचा जो काही ज्याला आपण म्हणतो की त्या चुकीतून आता शिवसेना पूर्ण होरपळून निघाली आहे आणि त्या होरपळलेल्या जखमांवर किंवा त्या आलेल्या फोडांवर मलम लावण्यासाठी किंवा बर्नॉल लावण्यासाठी devendra fadnavisच हवेत हे आता त्यांच्या लक्षात आलेलं आहे. आता ते eknath shinde यांना घटनाबाह्य म्हणतायत, ठीक आहे, तो त्यांचा राजकीय जो काही भाग असेल तो असेल, पण जर त्यांच्या काळात जे काही निर्णय झाले ते जर सगळे घटनाबाह्य होते तर मग विरोधी पक्ष म्हणून शिवसेना तेव्हा काय करत होती?
हा प्रश्न जर त्यांना विचारला तर त्याचं उत्तर त्यांच्याकडे असायला हवं, पण ते अर्थात नाहीये. आता devendra fadnavis यांच्याकडे त्यांनी सांगताना बऱ्याच गोष्टी सांगितलेल्या आहेत. विशेषतः सर्वांसाठी पाणी ही जी संकल्पना आहे ती त्यांनी आज मांडलेली आहे. अर्थात पाणी हे सगळ्यांसाठी असायला हवं हा जरी भाग असला तरी याच शिवसेनेच्या काळात वाढलेल्या झोपडपट्ट्या आणि त्यातून झालेल्या अनधिकृत आणि अवैध वस्त्या याच्यामधून होणारी हजारो लिटर पाण्याची चोरी आणि त्याचा मुंबईकरांवर, करदात्यांवर येणारा बोजा या बाबतीत काही आदित्य ठाकरे बोललेले नाहीयेत. अर्थात devendra fadnavis यांनी मानवतेच्या दृष्टिकोनातून या बाबतीमध्ये सकारात्मकता जी काय आहे ती दाखवलेली आहे, पण हे सगळं जे आहे हे राज्यातील जनतेला, मुंबईकरांना दाखवण्यासाठी आणि दिखाव्यासाठी आहे. आता याच देवेंद्र फडणवीसांचे शिवसेनेतले सर्वाधिक खास मित्र कोण आहेत तर ते आहेत मिलिंद केशव नार्वेकर, विधान परिषदेचे आमदार. पण ज्या वेळेला विधानसभ विधानसभेच्या दरम्यान uddhav thackeray यांनी devendra fadnavis यांची भेट घेतली त्यावेळेला त्या भेटीच्या वेळेला कोण कोण होतं तर आपण समजून घेऊया. स्वतः आदित्य स्वतः uddhav thackeray, त्यांचे चिरंजीव आदित्य ठाकरे, त्यांचे भाचे वरुण सरदेसाई, त्यांचे राजकीय चाणक्य अनिल परब, अंबादास दानवे ही सगळी मंडळी त्यांच्या बरोबर होती. पण तेव्हा त्यांच्याबरोबर कोण नव्हतं, त्यांच्याबरोबर नव्हते मिलिंद नार्वेकर. त्यांना वगळण्यात आलं होतं, त्यांना दूर ठेवण्यात आलं होतं. आत्ता गेले मुख्यमंत्री झाल्यापासून तिसऱ्यांदा आदित्य ठाकरे हे देवेंद्र फडणवीसांना भेटतायत आणि त्यांनी सुद्धा प्रत्येक वेळेला मिलिंद नार्वेकर यांना सोबत घेतलेलं नाही. त्यांनी सुनील शिंदे आणि सचिन अहिर या तुलनेनं मृदू असलेल्या नेतृत्वाला आणि आपल्या मुठीत राहू शकणाऱ्या नेतृत्वाला किंवा नेत्यांना बरोबर घेतलेलं आहे. आता devendra fadnavis यांचा जो नार्वेकरांबरोबर असलेला दोस्ताना जो आहे तो सर्वश्रुत आहे. नार्वेकरांना बसलेले राजकीय फटके किंवा पक्षीय फटके हे फडणवीसांच्या आणि शिंदेंच्या दोस्तान्यामुळे बसलेले आहेत हेही आपल्याला माहिती आहे. आणि त्यामुळेच नार्वेकरांना बाहेर ठेवून थेट ठाकरे पिता पुत्र आता फडणवीसांवर आपली मोहिनी टाकण्याचा प्रयत्न करतायत. कारण मुंबई महानगरपालिका ही शिवसेनेला प्रचंड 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 जड जाण्याचे संकेत आता मिळू लागलेले आहेत. आणि त्यामुळेच sharad pawar असो किंवा uddhav thackeray असो यांना आता कळून चुकलेलं आहे की आपल्याला आता कोणत्याही परिस्थितीत भाजप बरोबर जावं लागणार आहे किंवा भाजप बरोबरची घसट वाढवून सलगी त्यांच्याबरोबर करावी लागणार आहे. त्यामुळे भाजप बरोबर जायला ज्यांचा विरोध दिसतोय वर करणे मी सांगतोय, ते संजय राऊत हे शरद पवारांच्या राष्ट्रवादीतल्या पहिल्या फळीतल्या काही नेत्यांना चिमटे काढण्याचा प्रयत्न करतायत, संघालाही चिमटा काढण्याचा ते प्रयत्न करतायत, पण त्यांच्या चिमट्यांमध्ये फारसा काही जोर नाहीये आणि अर्थही नाहीये. कारण uddhav thackeray आणि sharad pawar यांनीच जर ठरवलं असेल की भाजपशी सलगी करायची आणि भाजप बरोबर जायचं, तर मग राऊत असो किंवा आव्हाड असो किंवा आणखी कोणी असो, यांच्यासमोर फक्त ऐकणं आणि या नेत्यांच्या पाठून जाणं इतकंच मर्यादित राहणार आहे. आदित्य ठाकरे यांची ही भेट पोलिसांपेक्षा ठाकरेंच्या कल्याणासाठी अधिक होती आणि शरद पवारांना जी काही गळती लागलेली आहे ती गळती थांबवण्यापेक्षा त्यांना सुप्रियाला सत्तेच्या रेड कार्पेटवर चालवण्याचा एक बाबांचा प्रयत्न आहे, तोही लवकरच यशस्वी होईल असं दिसतंय. आणि या सगळ्या प्रयत्नाचा दुवा मात्र devendra fadnavis आहेत. मित्र हो, आपल्याला काय वाटतंय, ठाकरे आणि sharad pawar हे दोघंही भाजप बरोबर सलगी करण्यासाठी आतुर झालेत का? सत्तेपासून आता आपण आणि सत्तेपासून सत्तेच्या लाभापासून आपण कोसो मैल दूर गेलेले आहोत. पक्ष टिकणं हे कठीण आहे हे आता या दोन्ही नेतृत्वांच्या लक्षात आलंय का? आणि त्यामुळेच राष्ट्रीय स्वयंसेवक संघावर sharad pawar जी स्तुतीसुमनं उधळतायत ती स्तुतीसुमनं ही मनापासून उधळलेली आहेत की त्यामागचा स्वार्थभाव हा पवारांच्या राजकारणासारखाच आहे. आपल्याला काय वाटतंय आपण आमच्या इनबॉक्समध्ये व्यक्त व्हा मित्र हो. आणि असेच काही थेट, अचूक, बोल्ड आणि बिनधास्त व्हिडिओ पाहण्यासाठी आणि त्यातही कुणाचीही भीडभाड न ठेवता व्हिडिओ पाहण्यासाठी आपण टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. मित्र हो, आपण दिवसा गणिक आमच्याशी जोडले जात आहे. आपण जितक्या गांभीर्याने आम्ही या संदर्भातले व्हिडिओ, राजकीय व्हिडिओ किंवा सामाजिक व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचवतोय तितक्याच गांभीर्याने आपण आपल्या प्रतिक्रियाही देताय, त्याबद्दल आपले खूप खूप आभार. आपण काही इंटरेस्टिंग मुद्दे जर आमच्यापर्यंत मांडले, पोचवले तर त्याचं नक्कीच स्वागत आहे. बघा, कोण कोणाच्या दरबारी आहे, हा ठाकरेंच्या दरबारी आहे की तो शिंदेंच्या दरबारी आहे की तो पवारांचा आहे की फडणवीसांचा आहे, हे असले जे काही आचरट मेसेज आहेत किंवा प्रतिक्रिया आहेत त्या देण्यापेक्षा आपण एक गांभीर्यपूर्ण आणि सुज्ञ प्रेक्षक आहात असं माझं मत आहे. आणि त्यामुळे टाईम महाराष्ट्र हा इतर अन्य व्यासपीठांच्या तुलनेत अधिक गांभीर्यानं काम करणारं व्यासपीठ आहे किंवा एक समूह आहे. त्यामुळे या सगळ्यांचा आदर करण्याच्या भावनेने आणि कौतुक करण्याच्या भावनेने आपण गांभीर्यपूर्वक जर प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवल्या तर आम्ही त्याचं नक्की मनापासून स्वागत करू आणि तुमच्या नावानिशी त्याचा उल्लेख करायलाही आम्ही तयार आहोत. आपण फक्त एकच करायचं आहे की आपण जर टाईम महाराष्ट्र सबस्क्राईब केलं नसेल तर आधी सबस्क्राईब करा. तुम्हाला हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला असेल असं मी गृहीत धरतो. तो लाईक करून शेअर करायला विसरू नका आणि समाज माध्यमाच्या सगळ्या प्लॅटफॉर्मवर आम्ही उपलब्ध आहोत.
तिथे आपण आम्हाला वेळोवेळी भेटू शकता. आणि आपण जर सबस्क्राईब केला असेल टाईम महाराष्ट्राला तर आपल्या प्रियजनांना आणि आप्तस्वकीयांनाही आवर्जून सांगा, त्यांची आणि तुमची निराशा होणार नाही इतकंच आश्वस्त करतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद.